संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन आज सकाळी prabhu vaidyanath नगरीत झालंय. यावेळी मोंढा मैदानामध्ये दिंडीतील वारकरी हरिनामाच्या भजनामध्ये दंग झाले होते. वारकऱ्यांच्या भजनाचा आनंद घेण्यासाठी भाविकही मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते. त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. हा संपूर्ण wari sohala म्हणजे विलक्षण अनुभूती असते. याच वारी सोहळ्याची महती सांगतायत पंढरपूर देवस्थानचे विश्वस्त dahinath ausekar maharaj.
Ramakrishna Hari. Shri Vitthal Rukmini मंदिर पंढरपूर याचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य महाराष्ट्राचं वैभव असणारे गहिनीनाथ बाबा औसेकर यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रस्थान सोहळ्याचा सगळ्या नियोजनाचा आराखडा आखला गेलेला आहे. आपण बाबांना विचारूया, वारीमध्ये काही बदल किंवा काही परंपरेच्या माध्यमातून तुम्हाला समाजाला नेमकं काय सांगायचं की वारी कशी आणि कशा पद्धतीने करावी?
वारी म्हणजे वारकऱ्यांसाठीच नव्हे तर भूतलावर एक अद्भुत चमत्कार आहे. वारी म्हणजे यात्रा आहे. आज तर वारीला सगळ्या सुखसोयी आहेत, सगळी व्यवस्था आहे, पण तुम्ही विश्वंभर पंतांचा काळ आठवा, आपण जगद्गुरू तुकोबारायांचा काळ आठवा, आपण नारायण महाराजांचा काळ आठवा, ज्या काळात मीडिया नव्हता, ज्या काळात प्रिंट मीडिया नव्हता, ज्या काळात काही व्यवस्थापना नव्हती, त्याही काळात वारी अतिशय व्यवस्थित चालली. आणि तुकोबारायासारखे महात्मे जगाला उपदेश करतात, होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेमधर्म, मुखी विठोबाचे नाम. वारीचं वैभवच असं आहे की इथं मनुष्य व्यवस्थेसाठी येत नाही, इथं माऊलींच्या समावेत, जगद्गुरू तुकोबारायांच्या समावेत आज आम्ही पंढरपूरला जगतपिता पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालत आहे. मी इथं व्यक्तिगत एकटा चालत नाही, तर मी माऊलीच्या समावेत चालतो. जसं वडील पुढं चालले की परिवार मागे चालतो, तसा इथं माऊली पुढे चालले की सगळं जग त्यांच्या मागे चालतं.
बाबा, तुमच्या या शब्दाने अर्थात कान आणि मन दोन्ही तृप्त झालंय आणि तुमच्याशी बोलताना मी खरं तर थरथर कापतीये. आणि एवढी वर्ष वारकरी संप्रदायामध्ये स्वतःला ओतून दिल्यानंतर, ही पालखी खांद्यावर पेलवल्यानंतर आलेला अनुभव, या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यासारख्या पिढीला काय सांगाल?
अ, काय असतं, काही काही गोष्टीचा अनुभव घ्यावा लागतो. ज्ञानदेव म्हणे त्यांचा तो अनुभव, म्हणजे त्याचा जो अनुभव आहे तो वारी केल्याशिवाय कळ कळणार नाही. साखर खाल्ली की गोड किती आहे विचारलं तर तो फक्त एकच सांगू शकतो की साखर गोड आहे. तसं वारी ही जो जीव करतो त्यालाच कळू शकतं की वारीची वारीत किती गोडवा आहे आणि किती आनंद आहे. किती वरून पाऊस पडू दे, खालून चटके बसू दे, त्याचं एकच ध्येय असतो, देहे जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ व्हावो, चरण न सोडी सर्वदा, आण तुझी पंढरीनाथा. हा ज्याचा त्याचा अनुभव ज्याला त्याला येतो. रामकृष्ण हरी.